नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया, सरकारी कर्मचारी पेन्शनधारकांच्या महागाई भत्त्यात दोन टक्केची वाढ, वेतनात होणार मोठी वाढ. व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. सरकारी कर्मचाऱ्यांच्या डीएमध्ये दोन टक्के वाढ करण्याबाबत केंद्रीय मंत्रिमंडळाने मंजुरी दिली आहे. यामुळे आता केंद्रीय कर्मचारी पेन्शनधारकांच्या पगारात वाढ होणार आहे. दोन टक्के वाढ. केंद्रीय कर्मचारी पेन्शनधारकांच्या डीएमध्ये दिनांक एक एक दोन हजार पंचवीस पासून दोन टक्के वाढ करण्यात आलेली आहे. सदर डीए वाढीच्या निर्णयाला केंद्रीय कॅबिनेट मंत्रिमंडळाची दिनांक अठ्ठावीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या बैठकीत मंजुरी देण्यात आलेली आहे. एकूण महागाई भत्ता पंचावन्न टक्के. केंद्र सरकारच्या या निर्णयामुळे केंद्रीय कर्मचारी या पेन्शनधारकांचा एकूण महागाई भत्ता हा त्रेपन्न टक्केवरून पंचावन्न टक्के इतका झाला आहे. तर माहे जानेवारी दोन हजार पंचवीस पासूनचा डीए फरक देखील अदा करण्यात येणार आहे. एप्रिल महिन्याच्या पगारासोबत वाढीव डीए केंद्रीय कर्मचारी तसेच पेन्शनधारकांना माहे एप्रिल महिन्याच्या वेतन पेन्शन देयकासोबत सदर वाढीव डीए अदा करण्यात येणार आहे. यामुळे केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या पगारात किमान तीनशे साठ रुपयांची वाढ होणार आहे. सदर डीए वाढीचा निर्णय पेन्शनधारकांना देखील होणार असल्याने पेन्शनमध्ये देखील वाढ होणार आहे. धन्यवाद.